जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील हिंगोणा येथील महिमा प्रदीप बोरा ही पंचवीस वर्षीय युवती, जी इंटेरियर डिझायनरची पदवी प्राप्त केलेली आहे, हिने भौतिक सुखाचा त्याग करत एकोणावीस एप्रिल रोजी जैन दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. महिमा ही बुलढाणा येथे होणाऱ्या कार्यक्रमात दीक्षा घेणार आहे. जैन संत परमपूज्य कानमुनीजी मसा, परमपूज्य गुलाबमुनीजी मसा यांचे शिष्य परमपूज्य पंकजमुनीजी मसा यांच्या उपस्थितीत दीक्षा ग्रहण करणार आहे. हिंगोणा येथील व्यापारी चंपालाल तथा निर्मल बोरा यांची नात तर प्रदीप व सुनीता बोरा यांची कन्या आहे. वाकोद तालुका Jamner येथील अर्पण लोढा यांची ती नातेवाईक आहे. दोन हजार एकवीसमध्ये पहूर येथे समर्पिताजी मसा यांच्या चातुर्मासानिमित्त महिमा दर्शनासाठी गेली होती. त्याचवेळी तिने दीक्षा घेण्याचा मानस व्यक्त केला होता. वीस वर्षापूर्वी मोतीलाल बोरा यांची नातीने वयाच्या चोवीसाव्या वर्षी दीक्षा घेतली होती. त्या लाली माश्रीजी मसा म्हणून परिचित आहेत. समर्पिताजी मसा आदी ठाणा चारमध्ये लाली माश्री मसा देखील आहेत. महिमा देखील त्यांच्या सानिध्यात दीक्षा घेत आहेत. जैन धर्मात दीक्षा घेणे फार महत्त्वाचे मानले जाते. आज हिंगोणा येथून महिमा हिला निरोप देण्यात आला. आज तिने आपल्या घराचा, कुटुंबियाचा त्याग करून दीक्षा घेण्यासाठी पुढील मार्ग अवलंबिला आहे.